माढाचे आमदार अभिजित पाटील यांनी मांडले लोकहिताचे अनेक प्रश्न. माढा शहराच्या पाणी प्रश्नाला पहिल्याच दिवशी घातला हात. बुधवारी झालेल्या नागपूर येथील पहिल्याच भाषणात अगदी मुद्देसूदपणे आपल्या मतदारसंघातील विकासासह राज्यातील मराठा, धनगर, लिंगायत, महादेव कोळी, मुस्लिम या विविध जातींच्या आरक्षण संदर्भात योग्य मार्ग काढण्यासाठी राज्यात जातनिहाय जनगणना करण्याची मागणी केली आहे. माढा मतदारसंघातील माढा शहरमध्ये 10 दिवसांपासून पाणी मिळते. याबाबत उजनी धरण या माढा तालुक्यात असूनही अशी वाईट अवस्था का, असा प्रश्न मांडत हा पाणी प्रश्न सोडवण्याबाबत मागणी केली आहे. सरकारनं शहराबरोबरच ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी पावलं उचलली पाहिजे. याकरता आपल्या मतदारसंघात असलेल्या मेंढापूर आणि मोडनिंब येथील MIDCला लवकरात लवकर मान्यता दिल्यास या भागाचा विकास मोठा होईल, असंही सांगितलंय. यासह विविध प्रश्नांवर आमदार अभिजित पाटील यांनी आवाज उठवत आपण माढा मतदारसंघाला विकासाच्या दिशेनं घेऊन जाऊ शकतो हे दाखवून दिलंय.
अभिजित पाटील माढा साहेब, मी ज्या दिवशी पहिल्या दिवशी सदनामध्ये आलो त्या दिवशी पायरीला नतमस्तक होऊन आत आलो.
रोहित पाटील.
तुकाराम महाराजांनी सांगितलंय की उजळावा आलो वाटा, खरा खोटा निवाडा, बोलविले बोलो धनी विठ्ठल सदन्या. या उक्तीप्रमाणे भविष्याच्या वाटा उजळवण्यासाठी, महाराष्ट्राला प्रगतीच्या वाट्यावर नेण्यासाठी इथं सत्याची बाजू मांडण्यासाठी आलो. मी आपल्या या निमित्तानं मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, मराठा आरक्षणावरती गेले कित्येक दिवस अजून देखील आंदोलनाची 25 तारीख त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील साहेबांनी दिली, तर त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करावी. त्या ही अभिभाषणामध्ये नव्हती. धनगर समाज, लिंगायत समाज, महादेव कोळी समाज, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा जातनिहाय जनगणना करून हा प्रश्न निकाली काढावा. ज्या पद्धतीनं आज आपण 1 ट्रिलियन आपली इकॉनॉमी करायच्या दृष्टीनं विचार करतोय, परंतु श्रीमंत श्रीमंत होतोय आणि गरीब गरीब होतोय, परंतु हा शहरीकरणासाठीच सगळा मोठा वाटा उचलला जातोय. परंतु ग्रामीण भागामध्ये आमच्या इथं मेंढापूर असेल, मोडलिंब असेल, MIDCला प्रोत्साहन दिलं तर भविष्यातलं खूप मोठा वाटा होऊ शकतो. माझ्या माढा शहराला, माढा शहरामध्ये साहेब सगळ्यात मोठं उजनी धरण आहे, परंतु माढा शहराला 10 दिवसाला एकदा पाणी येतंय, तर ते पाण्याचं आपण त्या ठिकाणी नियोजन करावं. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब आहेत. साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये दादा आपल्याला MSP वाढवणं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि केंद्र सरकारकडे आपण पाठपुरावा करून MSP वाढवून द्यावी तरच साखर कारखान्याच्या ऊसाच्या बिलाची FRP देणं शक्य होईल. यासाठी आपण त्या ठिकाणी नियोजन करावं. मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.